सोशल मीडियावरती अनेक प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. यामध्ये जुगाडाचे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असतात. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. घरात नेहमीच मोठा भाऊ लहान भावाची काळजी घेत असतो. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. हा हृदयस्पर्शी व्हिडिओ दोन भावंडांचा व्हिडिओ आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की दोन भावंडे सायकलवरून जात आहेत, परंतु मोठ्या भावाने जो जुगाड केलेला आहे तो पाहून तुम्ही चकित व्हाल. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की लहान भावाचे पाय चाकामध्ये जाऊ नयेत यासाठी मोठ्या भावाने त्याचे पाय दोरीने बांधलेले आहेत. हा हृदयस्पर्शी व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. कॅमेरा दिसताच मोठा भाऊ आपल्या लहान भावाचे पाय वहीच्या साहाय्याने लपवतो. हा हृदयस्पर्शी व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून अनेक लोकांनी यांचं कौतुक केलेलं आहे.